माजी खासदार राजू शेट्टी यांना त्यांचं वादग्रस्त वक्तव्य चांगलंच महागात पडताना आहे बांगलादेशातील लोकांनी पंतप्रधानांना पळवून लावलं आपण का करू शकत नाही असा वादग्रस्त सवाल त्यांनी शेतकरी संघटनेच्या एका कार्यक्रमात केला होता दरम्यान या विधानावर भाजपने आक्षेप घेतला असून सांगलीतील भाजपच्या नेत्या नीता केळकर यांनी राजू शेट्टींच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे तसंच राजू शेट्टींवर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यात येते काल जन्माला आलेल्या बांगलादेशकडून लोकांनी काहीतरी शिकावं असं म्हणत राजू शेट्टींनी बांगलादेशातील लोकांनी पंतप्रधानांना पळवून लावलं असेल तर आपण असं का करू शकत नाही असा वादग्रस्त सवाल केला होता या वक्तव्यानं आता नवा वाद निर्माण होताना दिसतोय राजू शेट्टींच्या वक्तव्यावर देशद्रोहाचा गुन्हा राजू शेट्टींनी चिथावणीखोर वक्तव्य केल्याने त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी करण्यात येत आहे सांगलीतील भाजपच्या महिला नेत्या नीता केळकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रारही नोंदवली आहे राजू शेट्टींच्या वक्तव्यावरून भाजप आक्रमक होताना दिसत काय म्हणाले राजू शेट्टी माजी खासदार आणि शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे शेतकरी सहविचार सभेत बोलत होते शेतकरी सहविचार सभेत बोलताना राजू शेट्टी म्हणाले की काल जन्माला आलेल्या बांगलादेशकडून आपल्या लोकांनी काहीतरी शिकावं जर त्या देशातील लोकांनी त्यांच्या पंतप्रधानांना पळवून लावलं असेल तर आपण असं का करू शकत नाही सांगली प्रतिनिधी मराठी एस न्यूज माजी खासदार राजू शेट्टी यांनी जे लोकांना संबोधित करताना जे दे देशविरोधी असे वक्तव्य केले की शेजारच्या बांगलादेशामधल्या पंतप्रधानांना कसं पळवून लावलंय असं तुम्ही का करू शकत नाही असं ते समोर सभेमधल्या लोकांना उद्युक्त करत होते मग ते देशाच्या खरं तर एका सहिष्णू अशा हिंदुस्थानामध्ये शेख हसीना या पंतप्रधान तिकडे आश्रयाला आल्या आहेत सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन त्या गोष्टीला पाठिंबा देत आहेत असं असताना एक माजी खासदार अशा पद्धतीनं देशद्रोही वक्तव्य करतो लोकांना चिठावणी देतो अशा पद्धतीनं आपल्या देशातल्या पंतप्रधानांना का हकलून लावत नाही तुमचे हात का शिवशिवत नाही अशा पद्धतीचं जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्याचा निषेध न करता मी आज इथे विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये या माजी खासदारांच्या विरुद्ध देशद्रोहाचा एकशे चोवीस ए जो आता नवीन भारतीय दंड भारतीय संहितेप्रमाणे त्यांना न्याय संहितेप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा असं विश्रामबाग आमचे पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पोली निरीक्षक स्टेशन पोली स्टेशन ईश्वर ओमासे यांना विनंती केलेली आहे की त्यांनी सगळे तपशील पडताळून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचं मान्य आहे मला असं वाटतंय की अशा पद्धतीनं या स्फोटक परिस्थितीमध्ये एक आमचा देश सगळ्या जगामध्ये दे। प्रतिनिधित्व करत असताना मोदीजींच्या नेतृत्व सगळीकडं चांगल्या पद्धतीनं त्यांना सन्मान मिळत असताना आमच्या देशामध्ये असा आराजक मागण्याचा प्रयत्न पुन्हा कुणीही करू नये यासाठी आज आम्ही हा पाऊल उचललेला आहे आणि मला असं वाटतंय की याची दखल सगळ्या नेत्यांनी घेऊन सांभाळून बोललं पाहिजे असं या परिस्थितीमध्ये दे, अत्यंत देश आता कठीण परिस्थितीमध्ये दे, बांगलादेशची स्थिती आहे आपले बांधव तिथं विद्यार्थी अडचणीत आहेत त्यांचा विचार करायचं सोडून देशातल्या लोकांना चिथावणी करत आपल्या वक्तव्यानं कसं दंगा पसरेल असं जे करतायत त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा अशी मागणी करतोय